मध्ये उजेड असं एक असं गाव आहे की या गावामध्ये महात्मा गांधीचा विचार विचारांचा जागर जागरानं प्रकाश पाडला जातो. या गावाची आख्यायिकाही तशीच आहे. या गावामध्ये स्वातंत्र्याच्या पूर्वी पिराची यात्रा भरत होती, परंतु कालांतराने स्वातंत्र्याच्या नंतर इथं आमच्या वरिष्ठ लोकांनी, ज्येष्ठ लोकांनी एक बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये आमच्या इथं गावचे एक पोस्टमास्तर मास्तर होते, गोविंद मास्तर म्हणून, त्यांनी अशी कल्पना सुचवली की आता पिराची देवदत्ताची यात्रा भरपूर झाली, आपण वेगळं काहीतरी करूया. आणि वेगळं करण्याच्या ह्याच्यामध्ये त्यांनी असं म्हणले की महात्मा गांधीचं एक ब्रीद होतं की च खेड्याकडे चला, आणि त्यांचा त्याच तोच प्रत्यय घेऊन आमच्या गावकऱ्यांनी गोविंद मास्तरचं म्हणणं ऐकलं आणि प्रजासत्ताक दि दिनी ही गांधीबाबा यात्रा भरण्याचं नियोजन केलं. अगोदर या यात्रेमध्ये पारंपरिक पद्धतीने सर्कस वगैरे वेगवेगळे म कुस्तीचे आखाडे असे कार्यक्रम व्हायचे. कालांतरानं या यात्रेमध्ये बदल होत गेला. या यात्रेचं सुरुवात करणारे चांद पाटील असतील किंवा त्यांच्यासोबतचे स समवयस्क लोक असतील, त्यांनी यात्रेमध्ये केलेले काम ती सोबत घेऊन आम्ही पुन्हा कालांतराने वेगवेगळे कार्यक्रम घेण्याचं नियोजन केलो. यंदाही यात्रा मोठ्या स्वरूपात भरण्यात आलेली आहे आणि यंद यंदा यात्रेचं विविध उक्र उपक्रम आपण घेण्यात आलेले आहेत. यामध्ये शेतकरी मार्गदर्शन शिबिर, शेतकऱ्यांचा सत्कार, त्यानंतर महिला मार्गदर्शन शिबिर, महिलांचा सत्कार, त्यानंतर कॉमेडी शोसुद्धा ठेवलेला आहे. त्यानंतर सव्वीस तारखेला सांस्कृतिक कार्यक्रम, प्रभात फेरी, सत्तावीस तारखेला सकाळी गायन स्पर्धा व त्यानंतर जंगी कुस्त्या आणि शेवटी यात्रेची सांगता करत असताना आमच्या इथं की ग गांधीजींच्या पुण्यतिथीनिमित्त तीस तारखेला आम्ही महाराष्ट्राची युथ आयकॉन विधी पळसापुरे यांचं महात्मा गांधीच्या जीवनावर व्याख्यान ठेवलेलं आहे. अशी ही आगळी वेगळी या यात्रा भरण्याचं उजेडवासियांनी जे आत आतापर्यंत हे सदुसष्टावं वर्ष आहे आणि आमचे पूर्वज, आमचे ज्येष्ठ आणि आता ही आमची तिसरी पिढी ही तीच परंपरा घेऊन पुढे चालत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा हा महात्मा गांधीचा विचार विचारांचा जागर आम्ही पसरवण्यासाठी दक्षिण भारत दक्षिण भारतामध्ये किंबहुना महाराष्ट्राच्या या लातूर जिल्ह्यातील उजेड गावामध्ये आम्ही सर्व ग्रामस्थ काम करत आहोत. इथं यात्रा कमिटी नेमली जाते आणि यात्रा कमिटीच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवून सर स सर्व ज्येष्ठ आणि कनिष्ठांना सामावून घेऊन विविध कार्यक्रम घेऊन या यात्रेचा जल्लोष किंवा उत्साह वाढवण्यात येतो. आणि अशी ही आगळी वेगळी गांधीबाबा यात्रा सर्वांना या ठिकाणी पर्वणीच ठरते.